संगा जी मां देवा एनर्जी क राणार मुंबई आपण ज्या ठिकाणी आज उभ्या आहोत स्वामीराज जन कल्याण केंद्र ही संस्था 2007 निर्माण झाली कवीराचा एक रोहा आहे देने के लिए निगन लेने के लिए हयना करने के, के लिए न दबने के लिए दबने के लिए हमका सामर्थ्या चळवळीचे जो जो करीला तयार परंतु भगवंताचं अधिष्ठान लागतं या माध्यमाद्वारे मा समाजाची सेवा करण्यासाठी अन्नदानाची संकल्पना घेऊन आज या संस्थेला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण झाली या उपक्रमामध्ये आज पंचवीस वर्षाचा अन्नदान या माध्यमाद्वारे मा जे जे कार्य आहे ते आरोग्यसेवा अन्नदान आणि गरीब मुलांना सेवा हे या संस्थेचे उपक्रम आहे